HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
कहते अवतार है, करते जयकार है, जिसकी सौ पार वो अहिल्या है.
श्लोक राजमाता अहिल्यादेवी की सकल नाशिक जिल्हा धनगर समाजाचा.
आत्तापर्यंतची काही आमची हिळसांज झालेली की अहिल्यादेवींच्या पुतळ्याला आम्ही जागा देतो, करून देतो, करून देतो, करून देतो. नवे नवे एकोणीसशे नव्याण्णवला त्यावेळेला नगरपालिका होती, आमचा मोर्चा आला आणि नगराध्यक्ष साहेब काही यायला तयार नव्हते. शेवटी मी त्यांना आत्मदहनाचा इशारा दिला आणि अंगावरती पेट्रोल टाकणारा मी आणि माझ्यासमोर बरीच बसायची जुनी जाणती पाच सात कार्यकर्ते त्यावेळची, आता बाकी नवीन पिढी आहे. आम्ही आत्मदहनाचा पण कार्य करण्याचा प्रयत्न केला, आमच्यावरती तो प्रसंग टाळला गेला. पण मला सांगायचं एकच आहे की तीस वर्षापूर्वी किंवा पंचवीस वर्षापूर्वी ज्या घडलेल्या घटना आहेत त्या पुन्हा येऊ नये म्हणून आमची विनंती आहे. आचारसंहितेच्या आत तुम्ही वाचलंच आहे, दहा दिवसामध्ये जर आम्हाला हा निर्णय शासन दरबारातून जर चांगला मिळाला की आम्ही तुम्हाला निय-, म्हणजे नियोजित जागा, त्याची परमिशन आणि जो काही असेल तो निधी, आम्हाला एकवीस फुटाचा पूर्णाकृती अहिल्यादेवींचा पुतळा हवा आहे. आणि त्या दृष्टीने शासनाने आणि प्रशासनाने लोकप्रतिनिधींना आम्ही भेटणारच आहे नामदारांना, कारण की त्यांनी काल सांगितलं होतं की आम्ही उद्या येतो, पण काही कारणास्तव त्यांना येता नाही आलं. आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे आता तुमच्याकडे, आणि उद्या पुन्हा आम्ही नामदार साहेबांना देणारच आहोत. ऐकायला म्हटलं तरी खाली म-, अगदी मेंढीचंच अनुकरण, तिचं दूध पितो आम्ही, एका रांगेत खाली मान घालून चालणारा, कुणालाही उपद्रव न करणारा. पण जर बेंदाळा झाला तर तो मात्र काहीही आक्रमक होऊ शकतो आणि काही नुकसान पण होऊ शकतं. म्हणून माझी विनंती राहील की दहा दिवसामध्ये आम्हाला हा निर्णय झाला तर अगदी चांगलं राहील, हीच मी तुम्हाला विनंती करतो.
अहिल्यादेवी होळकरांनी ऐतिहासिक त्यांची कामगिरी काय होती, तर ही सर्व कामगिरी अहिल्यादेवी होळकरांची तर आहेच, परंतु ज्याप्रमाणे हे वर्ष आपण छत्रपती शिवरायांचं शिवराज्याभिषेक म्हणून साडेतीनशे वर्षांचं सेलिब्रेट करतोय, शासन दरबारी तो एक सिम्बॉल पण असतो शिवराज्याभिषेकाचा, तसंच राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं एकतीस मे पासून हे तीनशेवं जयंती वर्ष चालू झालेलं आहे. त्यामुळे त्या अनुषंगानं राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या कार्यकर्तृत्वाला मान मिळावा आणि हिंदू धर्माचा आराध्य दैवत किंवा प्रातस्मरणीय ज्याला आपण म्हणतो राजमाता अहिल्यादेवी होळकर आहेत. छत्रपतींच्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार त्या बाईनं हातात बांगडी आणि शिवलिंग घेऊन केलेला आहे. तर ते खरं तर आजच्या राज्यकर्त्यांनी ते बघण्याची गरज आहे की त्यावेळी एका बाईनं कसा राज्यकारभार केला, शासन दरबारी जी सात बाराची नोंद असते ती सुद्धा राजमाता अहिल्यादेवी होळकरांची देणगी आहे. त्यामुळं आपण सर्व जाणते आहात, मोठे आहात, त्याच्यामुळं सर्व समाज बांधवांच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं, तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं मी विनंती करतो आपणास भाऊंच्या माध्यमातून की या पुतळ्याचं जे काम आहे ते यंदाच्या तीनशेव्या वर्षात जर कधी झालं तर सोन्याहून पिवळं आणि चांदीहून ढवळं ते असेल.
जिसकी सौ पार वो अहिल्या है.
इतिहासात आपण इतिहासात असेल, बऱ्याचशा टी व्ही सिरियलमधून पण त्यांचं कार्य प्रसारित करण्याचं काम केलं आणि जिथं जिथं जाऊ गाव तिथं पाणवठा आणि अशा बऱ्याच हां तर म्हणजे त्याची गिनतीच नाही, अगणित कामं आहेतच त्यांचे. एक स्त्री असूनसुद्धा त्यांनी त्या काळामध्ये किती मोठं काम केलं त्याचं हे नाही. या विषयाच्या बाबतीमध्ये फक्त जर बोलायचं झालं तर आता त्यांनी भाऊनी म्हटलं की सात वर्ष झाले तर काही गोष्टी शासन स्तरावर असतात. त्या कॉर्पोरेशन लेवलच्या यामध्ये आमच्यात फक्त दोन गोष्टी एक राहतील. एक तर जागा उपलब्ध करून देणं आणि त्या जागेला चबुतरा किंवा स्मारकाचं बाकीचं पुतळ्याची जबाबदारी ही समितीची असते. आणि मग शासनाची परवानगी, कला संचालनाची परवानगी, ते एक मोठी गोष्ट असते. आणि त्याला काही तुम्ही आणि आम्ही एवढ्याला काही ते होत नाही, त्याला राज्यकर्ते हे ते तेवढा सपोर्ट पाठपुरावा वगैरे करावा लागतो. पहिले तर जागा निश्चित करावी लागेल.
गिरणा पुलाच्या पलीकडे जे काही दोन सर्कल चालू आहे तिथं नामदार साहेब त्यावेळेला
तर माझ्या माहितीप्रमाणे तर आपल्या हद्दीच्या बाहेर
आधी नामकरण पण झालं, नामकरण पण झालं.
हो, हा ती जागा ती जागा तुला लागून ती जागा आहे.
ते जे आहे ती ती जागा आमच्या हद्दीच्या बाहेर आहे.
जुना तहसीलच्या बाहेर जे काही ते टपऱ्या वगैरे आहे टाईपरायटर लोकांच्या, ते खरं तर अतिक्रमणाच्या याच्यात येतं. तर तिथली जर का जागा आम्हाला दिली, सब जेल जे आहे आपलं त्याच्या बाहेरची जागा जर ते समितीसाठी दिली तर ती चांगली राहील.
जुन्या जुन्या तहसील म्हणजे ॲडिशनल कलेक्टर वगैरे तिथल्या तर कॉर्पोरेशनची कुठं जागा आहे बघा, हे स्पॉट हा स्पॉट असं तुम्ही म्हटले.
जुन्या तहसील, हा अपर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरची जागा. किंवा मग अजून एक पुलावर जो रणगाडा ठेवलेला आहे त्याच्या बॅक साईडची जागा जिथं आरटीओचं कार्यालय होतं बघा, तिथं ते यंत्रमाग ठेवलंय आता, ते हातमागाचं
हा
हो हो, तिथे ते यंत्र ठेवलंय ना आपण, तिथे जागा समोरच नाही का,
मशीन ठेवलंय, ते नाही का ठेवलंय तिथं चेतना डायनिंग हॉलच्या समोरची जागा तिथं महात्मा
ते शिवतीर्थाच्या तिकडे आहे.
महात्मा फुलेचा पुतळ्या समोर.
फुलेचा पुतळा आहे, त्याच्या समोर ते रणगाडा आहे.
हा तर रणगाडा काढणार आहे.
नाही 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 रणगाड्याच्या मागची जागा.
रणगाडा शिफ्ट आता काय होईल, तो पूल आणि आणखी एक पूल होतोय, तो जो खाली पूल आहे ना आता तो दिवाळीनंतर पाडून तिथं एक जायला आणि एक यायला तर तो पूल नंतर होणार आहे, ते असं हे होणार आहे समांतर त्याच्यामध्ये.
हा हा बरोबर. हा
आणि यांना जातो स्कूल तिथं थोडीशी पट्टी राहील पण ती जागा फार कमी राहील असं मला ते
हा
याना जाधव जवळ बी भरपूर जागा राहील ना त्या डाव्या साईडला. याना जाधव हायस्कूल आहे ना, ती चांगली जागा आहे.
हा ती राहील काय राहील, आणखी काही अशी जागा आहे का स्पॉट असं ते मग लोकांचं म्हणतो मी, तुम्ही आम्ही मिळून पाहू.
सर
हो हो.
सर तहसीलच्या समोर जे एक बॅरिगेट आहे, त्या बॅरिगेटच्या मध्ये जी एक जागा आहे तिथे आपल्याला सर्कल करतो ना समोर या साईडला, म्हणजे तहसीलच्या बाजूने एक रस्ता आहे वाचनालयाच्या बाजूने, हा नवीन तहसील, तिथे मध्ये जागा आहे, तिथे आपण सर्कल करू शकतो.
तहसीलच्या नवीन तहसील म्हणता, अच्छा पाहून घेऊ ना, ते तेही पाहून घेऊ आपण.
थोडंसं कॉलेज ग्राउंड आहे ना, तिथे एक सर्कल करतो.
हा
म्हणजे मेन सिटीमध्ये राहिलं ना तर अर्थ बी राहील त्या गोष्टीला.
साहेब, जो ला- लोखंडी पूल तयार केलेला अहिल्यादेवी होळकरांचा, त्याला एक कमान, दोघं बाजूने एक एक कमान दिली पाहिजे महानगरपालिका.
नाही सर,
कमान पण झाली पाहिजे.
आता तो बाकीचा विषय आता हे मेन विषय आता ते कमाल म्हणा किंवा अजून काय करायचं आपल्याला ते तर ते आपल्या अखत्यारीत राहील, तेवढं काही हे नाही. मेन आपला हा मोठा प्रॉब्लेम आता हा त्याचा शासनाकडे प्रस्ताव पाठवायला त्याला त्याला सोयीचं.
त्यांचं त्यांचं एक चांगलं.
दुर्जनों की कालिका अहिल्या है, शिव की आराधिका अहिल्या है, अनुपम जो शासिका अहिल्या है, अहिल्या है,
अहिल्या माता की जय, अहिल्या माता की जय, अहिल्या माता की जय. येळकोट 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 येळकोट. मच्छिंद्र बिडकर, मल्हार सेनेचा महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस. आज मालेगावमध्ये आम्ही माननीय अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आता महानगरपालिका मालेगाव आयुक्त साहेबांशी भेट घेतली, त्यांना निवेदन पण दिलं. माझ्याबरोबर साधारणतः शे दीडशे कार्यकर्ते पूर्ण जिल्हाभरातून आणि मालेगाव तालुक्यातून आलेले आहे. सांगायचं तात्पर्य एकच की आम्ही जो काही आक्रोश करतोय, आम्ही जे काही मोर्चा आंदोलनं यावर्षी या या अगोदर अठ्ठावीस तीस वर्षापासून जे झगडतोय की अहिल्यादेवींचा पुतळा या मालेगाव शहरामध्ये व्हावं, ते मोठं स्मारक व्हावं, ते आदर्शवत व्हावं. पण आतापर्यंत गेल्या सहा आमदारांच्या टर्म झाल्या, पण आम्हाला लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी झुलवत ठेवलं. आमच्या निवेदनामध्ये दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे, मुदत मागितलेली आहे. जर झालं नाही तर कदाचित हा भोळा भाबडा धनगर जेवढा शिस्तप्रिय आहे, जेवढा शिस्तीने खाली मान घालून चालणारा आणि शिरसावध्य म्हणणारा, तेवढा उद्रेकसुद्धा करू शकतो. आम्ही आयुक्तांशी जे बोललो, आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं की मालेगाव आयुक्तालयाच्या किंवा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारी जी जागा आहे ती सुचवा. आम्ही होळकर पुलाचा जो एरिया आहे तो सुचवला आहे. कॉलेजजवळचा तहसील कार्यालय जे आहे, नवीन तहसील कार्यालय, तिथली जागा आम्ही दाखवली आहे. त्यानंतर जुनं तहसील कार्यालय आहे तिथला जो बाहेरचा भाग आहे ते पण सांगितलं आहे. त्यानंतर एम एच कॉलेजच्या शेजारी असणारं बसस्टॉप आहे, त्या बसस्टॉपजवळ जे पुस्तकाचं वगैरे ते उभं केलेलं आहे तोही जा तीही जागा चांगली आहे. अजून आमचे कार्यकर्ते किंवा आमच्या आणि आयुक्त साहेबांच्या चर्चेतून जो काही चांगला आम्हाला स्पॉट सापडेल त्या स्पॉटला जर आम्हाला ती जागा आम्हाला दिली आणि दहा दिवसामध्ये स्पॉट अहिल्यादेवींच्या स्मारकासाठी त्याची परवानगी आणि त्यासाठी लागणारा निधी हा लोकप्रतिनिधी आणि जर मंजूर नाही केला तर कदाचित आम्ही अठ्ठावीस तीस वर्षापूर्वी जे काही उपक्रम हाती घेतले होते त्याच्याही निपत्तर म्हणजे अगदी वेगळ्या दृष्टीने आम्ही काय भूमिका घेऊ ही सांगता येणार नाही. कदाचित शासनाला प्रशासनाला आम्ही ऑफिसच्या बाहेर निघू देणार नाही किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या घराबाहेर निघू देणार नाही. आम्हाला उद्या त्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह निर्णय दिले पाहिजे अशी मी त्यांना आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो. आज सकाळपासनं अगदी सिन्नरपासनं, इगतपुरीपासनं, सटाणा, देवळा, कळवण, नांदगाव, येवला सगळ्या प्रकारचे स्व समाज बांधव येव चांदवडमधून आले आहेत, निफाडमधून आलेले आहेत. त्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करतो की आमचं छोटंसं काम आमचं हे त्यांनी तडीस न्यावं. आमचा कोणाला विरोध नाही. या शहरामध्ये बरेच महामानवांचे पुतळे आहेत, आम्ही त्यांना शिरसावध्य मानतो, आम्ही त्यांना वंदन करतो. तसंच अहिल्यादेवीसुद्धा आदर्शवत राजकारणी होत्या आणि हे तीनशेवे वर्ष त्यांचं जयंतीचं आहे. त्या दृष्टीने आमदार साहेबांनी म्हणजेच दादासाहेब भुसे साहेबांनी, नामदार साहेबांनी आम्हाला हे गिफ्ट द्यावं हीच त्यांना मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
बिडकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बिडकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी की सकल नाशिक जिल्हा धनगर समाजाचा
कोण म्हणतं होऊ देणार नाही. मालेगावमध्ये अहिल्यादेवींचा पुतळा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
पुतळा झालाच पाहिजे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.